चला रे चला. चला मंडळी, चला मंडळी. तर चला मंडळी, मित्रांनो, आम्ही आलो होतो आता धाम डोंगरावरती. तर आता आम्ही दर्शन वगैरे केले आणि खाली उतरलेलो आहे. तर आता आम्हाला जायचंय देहू या ठिकाणी. तर नमस्कार मित्रांनो आणि नमस्कार पब्लिक, स्वागत तुमचं आज नवीन एका ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी वाजले 6 आणि आपल्याला जायचे देवदर्शनासाठी आळंदीला. आळंदी देहू, भंडारा डोंगर आणि आपले अस्तित्व म्हणजे संभाजी महाराज यांची समाधी बघण्यासाठी जायचं आपल्याला, आपल्या पब्लिकला घेऊन, म्हणजेच आपल्या लेबर साम्राज्याला घेऊन मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय हांडे देशमुख, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर गेल्यावरती तुम्ही पुढला पूर्ण व्ह्यू वगैरे बघा. तुम्हाला व्हिडिओ आपले नवीन नवीन व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करीत जा मित्रांनो. तर या ठिकाणी आपण भरले आपल्या गाडीमध्ये माणसं, म्हणजे आपली पब्लिक फॅमिली. तर हा हा आमचा छोटासा कार्टून, आमच्या कार्टूनचा छोटासा मुलगा पाठीमागच्या साईडला बघू शकता. हे आपलं आहे पब्लिक फॅमिली आतमध्ये बसले. तर मित्रांनो, अजून आपल्याला 2-3 जण आहेत, त्यांना घ्यायचे अजून. ते येऊ राहिलेत. सकाळचे 6 वाजले, गुलाबी थंडी पडली एकदम निवांत मस्त आणि टकाटक पद्धतीने मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. तर आता आपण आहे पेठ मंचरमध्ये सीएनजी भरण्यासाठी थांबलो होतो. तर सकाळी सकाळी पडली गुलाबी थंडी आणि गुलाबी थंडीमध्ये ना आपले माणसं काय गाव राखल्यात. तर सीएनजीचा प्रेशर वगैरे बघू शकता. पहिली गोष्ट म्हणजे 190चा प्रेशर आहे, तरी पण चांगला उत्कृष्ट प्रेशर आहे. पुणे नाशिक हायवेला आल्यावरती मंचरच्या पुढे गेले आल्यावरती एक 1.5 ते 2, 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती ना हा पंप आहे सीएनजी, HPचा पंप आहे मित्रांनो. तरी आपली मालकीनबाई, सूर्य पण उगवलेला आहे, बघू शकताय. वातावरण वगैरे एकदम असं चांगलं झालेलं आहे. गुलाबी थंडी आहे आणि आपलं पब्लिक आहे. इथला व्ह्यू बघू शकताय. तर नमस्कार पब्लिक, आपण आहे आता आंबेठाण चौकामध्ये. आंबेठाण चौकात आल्यावरती तुम्ही ना पुढले ट्रॅफिक बघू शकताय.
त्या गाड्या साईडला तेच काय.
खूप जबरदस्त अशी ट्रॅफिक इथं.
ट्रॅफिक लागली पुढं.
गाड्यांचं म्हणजे सकाळी ना, म्हणजे ड्युटीच्या गाड्या वगैरे असतात ना, म्हणजे जे कामाला वगैरे लोक जातात त्यांच्या बसेस वगैरे, त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त असते सकाळी चाकण चौकात, आंबेठाण चौकात. तर आता आपल्याला जायचंय पहिलं म्हणजे भंडारा डोंगरावरती. तर गेल्यावरती लोकेशनला दाखवून तुम्हाला तिथला व्ह्यू वगैरे दाखवून, तोपर्यंत व्हिडिओमध्ये सकाळी वाजलेत 9, फायनली आपण पोहोचले आता पहिल्या ठिकाणावरती, म्हणजेच भंडारा डोंगरावरती. बघू शकता इथला व्ह्यू. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो, संत तुकाराम महाराज यांना यांनी या ठिकाणी ना भंडारा केलेला आहे डोंगरावरती. तर तिथे राहत होते, बघू शकता आपलं पब्लिक. तर आता वरती जायचं आपल्याला, वरला व्ह्यू वगैरे तुम्हाला दाखवतो. अतिशय उत्कृष्ट असा इथला व्ह्यू आहे, पूर्ण डोंगर भाग आहे आणि हा रस्ता आहे जो की पूर्ण डांबरी आहे. इथपर्यंत गाड्या पुढे प्रवेश बंद केलेला आहे गाड्यांसाठी.
तर मित्रांनो, आता फायनली आपण ना मंदिरापाशी आलेलो आहे. तिथलं वातावरण वगैरे बघू शकता, पूर्ण एकदम अतिशय उत्कृष्ट असं इथलं वातावरण आहे. आज थंडी गुलाबी आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना सध्या थंडीचा महिना चालू आहे. डोंगराच्या खाल्ला हा पूर्ण MIDC area आहे. ही मंदिरापासला व्ह्यू मित्रांनो असा आहे. आणि या ठिकाणी आल्यावर तुम्ही बघू शकता, हे आहे जिजामातेचं मंदिर आहे. वरती बघू शकता आकर्षक कोरीव असं काम केलेलं आहे. या ठिकाणी भक्तांची गर्दी वगैरे बघू शकताय. मंदिराच्या पुढे समोर आल्यानंतर इथले भव्य कलाकृती तुम्ही पाहिलं असेल. तर आता आपण आले कुठे माहिती का? श्री जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या मंदिरापाशी. इथला असा व्ह्यू मित्रांनो बघू शकता तुम्ही. या ठिकाणी देणगी कक्ष वगैरे, आतमध्ये लाईन वगैरे लागली आहे पाय पडण्यासाठी. तर आता आपण आतमध्ये दर्शन वगैरे केले आणि दर्शन केल्यानंतर आतमध्ये आपला फोटो व्हिडिओ काढण्याची काही अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ वगैरे काढले नाही, तरी पण एक व्हिडिओ काढलाय तो आपला दिलेला आहे. तर आता बघू शकता इथं या ठिकाणी आता आम्हाला जेवण करण्यासाठी बसायचे. तर इथलं वातावरण वगैरे तुम्ही बघितलं असेल, अतिशय उत्कृष्ट असं म्हणजे या ठिकाणी काम चालू आहे, कोरीव लेखीव काम चालू आहे. बघू शकता या ठिकाणी क्रेन वगैरे आहे जोडलेलं या साईडला. या ठिकाणी प्रवचन वगैरे चालू आहे मित्रांनो. तर आता सगळ्या गोष्टी झाल्यात, आता आम्हाला जेवण करा बसायचे. तर या ठिकाणी आम्ही ना पावती वगैरे फाडली, 100 रुपयाची प्रत्येक व्यक्तीने पावती फाडली. तर आता एवढं आपली पब्लिक आहे, अजून येणे बाकी काही हात धुण्यासाठी गेले आहेत, जेवण करा बसलेत. घरूनच आपण जेवणाचा डबा वगैरे आलेला आहे. तर या ठिकाणी जेवण करून आपण जाणार आहे आता देहू या ठिकाणी. तर एकदा तुम्ही इथला पुढला व्ह्यू बघू शकताय. तर आता भंडारा डोंगरावर ना आम्ही चाललोय, कोणत्या भाम डोंगरावर?
भाम डोंगराला.
तर भाम डोंगर या ठिकाणी चाललोय. त्या ठिकाणी काय आजी?
तिथं पण तुकाराम महाराज भजनाला बसले, भजन करतात.
त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आजीबाईंनी सांगितले की भाम डोंगरावरती संत तुकाराम महाराज आहे, त्या ठिकाणी डोंगरावरती भजनासाठी बसले. तर त्याचं एक ऍक्च्युली थोडंसं लोकेशन म्हणजे इथलं दिसतंय ना ते पुढलं बघू शकता, ह्या साईडला आहे ते, म्हणजे पूर्ण MIDC area मित्रांनो, हा चाकण MIDC area या साईडला, इकडल्या साईडला. तर हा रोड जो आहे ना पूर्ण उताराचा आहे आणि जागेवरती चढ उतार आहे. तर चला आता डायरेक्ट नॉनस्टॉप भेटूयात भाम डोंगरावरती. तर मंडळी, आता आम्ही आलो लोकेशन 2ला भाम डोंगरावरती. तर या ठिकाणी आता पहिली चालू ट्रॅकिंग. खाल्ल्या साईडला पहिले लागतं मारुतीचं मंदिर, पलीकडल्या साईडला मंदिराचं काम वगैरे चालू आहे, बघू शकताय. हे आपलं पब्लिक आहे, हा आपला छोटा भीम आहे आणि दोघं तिघं जण वरती गेले मित्रांनो. डोंगरावर चालायचे आणि लोकेशन गॅस केलं मित्रांनो, समोर दिसते ना लाल तो झेंडा आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे. तर आता फायनली आपण आलो डोंगरावरती म्हणजेच मंदिरापाशी.
विचार करीत नाही काय.
तर मंदिरापाशी आल्यानंतर बघू शकता या ठिकाणी मस्त गार गार थंड सावली आहे, वडाचं झाड वगैरे आहे. आणि श्री भामचंद्र भगवान मंदिर म्हणजे शंकरांचं मंदिर या ठिकाणी आल्यावरती बघू शकता तुम्ही.
या ठिकाणी लाईट वगैरे दिसत नाही, बघू शकता तुम्ही. आतमध्ये नंदींची मूर्ती आहे आणि या साईडला बघितलं तर पिण्यासाठी थंड खडकाचं नितळ पाणी मित्रांनो बघू शकता की ज्याचा तळ खाली शेवटपर्यंत दिसतोय. या ठिकाणी आता आमच्या काकी आहेत ना, काकी पाणी काढतात, बघू शकता तुम्ही. पाणी काढा साधन पण भरपूर भारी आहे, डबा आहे. या ठिकाणी अजून पुढलं जे मंदिर आहे ना मित्रांनो, तर ते पुढल्या साईडला तिकडे बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी ना तुम्हाला आता ह्या देवाचं सत्व काय ना ते आमच्या आजी सांगणार आहेत, तर तुम्ही थोडं ऐका. आजी सांगा जरा.
भाम डोंगर इथं तुकाराम महाराज दररोज भजनाला येत होते.
हा.
आणि जिजाबाई पण त्यांच्या भाकरी घेऊन यायची इथं.
हा.
आणि तिथं येऊन ते भजन करीत बसायचे रोज एवढ्या डोंगरातून येऊन, म्हणून त्याचं महत्व आहे. आज बी स्वयंभू तिथं आहे ते.
स्वयंभू तिथं आहे.
हा? आणि तो वाघ पण आहे.
मग पहिल्या काळामध्ये
हा, तो तुकाराम महाराजांच्या काळात.
हा, वाघ येत होते इथं तुकाराम महाराज भजन करायला.
भजन करायला. तर तुम्ही ऐकलं असेल की या ठिकाणी पहिल्या काळामध्ये वाघ अस्वल वगैरे येत होते भजन करण्यासाठी, संत तुकाराम यांच्यासोबत भजन करण्यासाठी वाघ वगैरे येतात ते. आता त्या साईडला तुम्ही आता ह्या साईडला आपले पब्लिक बसले तर पुढला हा नजारा आणि ह्या साईडला तुम्ही विहीर बघू शकता. इथे एक विहीर आहे, प्युअर नितळ पाणी मित्रांनो बघू शकताय. ती खाल्ला तळ पण दिसतोय, पूर्ण डोंगर बघू शकता, पूर्ण खडकाचा आहे टोटल. आणि पुढलं समोरचं वाडा झाले त्या झाडाखाली संत तुकाराम महाराजांचं जे ते भजन करत होते ते तिथलं निवासस्थान आहे, त्याचे तुम्हाला ते दाखवणार आहे. आता ह्या ठिकाणी बघू शकतो, तुम्हाला बोलतो वडा झाड वगैरे. तर ह्या पायऱ्यावरती चढून जायचं आपल्याला ह्या डोंगराने. तर आता आपली पब्लिक चालली आहे वरती, बघू शकता त्या ठिकाणी मंदिर आहे. अतिशय भारी असा नजारा इथला मित्रांनो. सावली वगैरे एकदम भयानक आहे. चला तर आता वरती जायचं आपल्याला. शिड्या बघू शकता, बघू शकता प्राचीन काळामध्ये शिड्या वगैरे कशा बनवल्या आहेत मित्रांनो. डोंगराला कुरून पूर्ण दगड कुरून बनवलेली शिड्या त्या खडकामध्ये बघू शकता. वरती चाफ्या झाड वगैरे कोरीव काम एकदम खतरनाक आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण पोचले मंदिरापाशी, समोर मंदिर आहे. आणि एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे मित्रांनो बघू शकता तिथं वरती बॉक्स आहे. तर काय जण म्हणतात की ह्या मंदिराच्या आतमधून वरती जायला तिथं रोड आहे. तर हा भागीरथी कुंड आहे. आता हे आपली पब्लिक आली पाठीमागणं, जमलेली आपली माणसं वगैरे. चला पटापट चला, एक सर एक चालू आहे. आणि हा पूर्ण MIDC area आहे चाकणचा, बघू शकता इथला व्ह्यू. पूर्ण धुक्याचं वातावरण आहे आता मित्रांनो, कारण सध्या चालू आहे गुलाबी थंडी. तर लाईटचं पोल वगैरे या ठिकाणी असं इथलं आहे वातावरण वगैरे. तर हे उंबरा झाले, तर आपण आता मंदिरामध्ये जायचं, प्रवेश करायचा आहे आतमध्ये. चला या ठिकाणी आल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे मंदिरात प्रवेश करायच्या आधी इकडे नजारा वगैरे पाहून घ्या मित्रांनो. वरतून फिलिंग एकदम भारी असा नजारा आहे. आणि खाली तुम्हाला दिसते मित्रांनो, ते शेड दिसते, तिथं आपण गाडी खाली केलेली, खाली लावलेली आहे. तिथनं आपण चालू झालेले वरल्या साईडला. तर तुम्ही बघितलं असेलच पूर्ण जंगली एरिया हा. हा असा इथला भाग आहे. आकाश कंदील वगैरे बघितला तुम्ही, एकदम भारी असा दिवाळीचा. तर आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आपण.
थोडी माहिती घे बाबांची, ये.
नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु स्वामी महाराज की जय, भगवान की जय.
हे तुकाराम महाराज अधिष्ठान आहे बरं का, आणि अनुष्ठानाची त्यांची जागा. तुकाराम महाराज 15 दिवस तपश्चर्या केली. त्यांचा अनुभव तो अभंग तिथे लिहिलेला. 15 दिवसामध्ये साक्षात्कार झाला, विठोबा भेटायला निराकार. भामगिरी पाठारी वस्ती जानकिरी वृत्ती स्थिरावली परब्रह्मी. विरवान जाणून आसन घातले ध्यानारंभिले देवादिशे. सर्प विंचू व्याघ्र अंगाशी झोंबले फिरून ते लागले सुप्रीत. दीपकी कर्पूर जैसा वीराला तसे झाला तुकाराम म्हणून. असं तुकाराम हा अनुभव जाणून काय म्हणतात तुकाराम महाराज की 15 दिवसामध्ये साक्षात्कार झाला, विठोबा भेटायला निराकार. तुकाराम महाराजांना त्यांचा जन्मगाव कोणतं? देहू. हा, पंचगरीत होते आणि त्यांच्या काळात दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर तेव्हा गुरं ढोरं मारायला लागले, कायला पाणी नाही, काय आहे काय नाही, अन्न लोकांना अन्न पाणी मिळाना. आणि मग त्याच्या तुकाराम महाराज ह्या लोक दुःख बघण्यापेक्षा आपण कुठेतरी जावा आणि त्याची प्राप्ती करून घ्यावा.
हम्म.
हे नको बघायला दुःख, हा दुष्काळ.
हे दुःख मिळून बघायचं.
घरी बी त्यांची एक पत्नी अन्न करता गेली, पोरगं मेलं, तरी तुकाराम महाराज मग अशी आणखीन वैराग्य उत्पन्न झालं.
आणि वैराग्य तयार झाला.
हा, आणि मग सगळं कोणालाच दिसले नाही तुकाराम महाराज तिकडे येताना. गाव सोडून डायरेक्ट इथे आले. तर मग ते दिवस आले का रात्री आले कोणाला माहित नाही, पाटणा होती.
देवाला पाठ नको.
हा, पण रात्री दिसले कोणालाच माहित नाही. आणि मग तुकाराम महाराज आले मंदिर, ते महादेव मंदिर पहिलं लागलं
हा हा.
हा.
ते तिकडं जुन्या काळातलं आहे ते मंदिर.
हा, महादेव.
महादेवाचं मंदिर
त्यांच्या अगोदरच आहे ही गुंफा, त्यांच्या अगोदरचीच आहे ही गुंफा.
ही गुंफा आहे?
हा. आणि मग तिथं आले, पाहिलं तर मंदिरात गेले, दर्शन गेलं, पण म्हणले इथं बसायला नको म्हणलं, कारण का इथं दर्शनात कोणी येतं, विचारपूस करतात, कुठून आला कुठं नाही काय करतात.
हा. हो.
तर तुकाराम म्हणले आणि जर आपल्या घरच्या लोकांना माहीत पडलं आपलं घेऊन जाते, त्यासाठी तिथं बसायला नको म्हणले.
घेऊन जाते.
मग दुसरी गुंफा मग इकडं आली, मग ही गुंफा त्यांना दिसली, कोणाला? तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज.
आणि मग ते कसे आले आणि त्यांना माहित आता आपल्याला पायऱ्या आहे,
हो.
बरोबर.
पायऱ्या केल्या अशी दरीतून आले दरी आणि इथपर्यंत पायऱ्या गेले तर हे दरवाजापर्यंत.
हा.
पहिलं पायऱ्या नव्हत्या, काय नव्हतं, ते कसे तरी वर आले असं. आणि मग काय झालं, ते वर आले आणि ही जागा बघितली त्यांनी, ही वाघाची गुंफा.
वाघाची. हा, पूर्वी वाघच राहत.
तिथं बाग असेल.
हा, पूर्वी वाघ राहत होते. आणि मग हे पाहिलं म्हणजे जागा सांगितलं, वाघाची भीती इथं कोणीच येत नाही म्हणजे. आले तरी महादेव बसून तिकडे काय, इकडे कोण येतो बरोबर? त्याच्यामुळे त्यांनी जागा निवडली. मग हे काय भामगिरी पाठायला पण सपाट जागी आपली बसले, सपाट जागा बघितली की बसले. मग असं बसल्यानंतर काय ध्यान आरंभले देवाचे. तुकाराम ध्यान करा, देवा ध्यान करायला लागले. निर्वाण जाणून असं घातले ध्यानात देवाचे निर्वाण शेवट. एक तर देवाची प्राप्ती होईल नाही देह जाईल.
चला रे चला. चला मंडळी, चला मंडळी. तर चला मंडळी, मित्रांनो, आम्ही आलो होतो आता भाम डोंगरावरती. तर आता आम्ही दर्शन वगैरे केले आणि खाली उतरलेलो आहे. तर आता आम्हाला जायचंय देहू या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी ना भाम या डोंगरावरती आपण आलो होतो, दर्शन वगैरे झाले मित्रांनो. आणि ज्यावेळेस आपल्या आजींना आपल्याला सांगितलं ना की संत तुकाराम महाराज हे या ठिकाणी आल्यावरती ना म्हणजे त्यांना जिजामाता आहे ना भाकरी घेऊन येत होत्या. तर ज्यावेळेस तिथले ते पुजारी बाबा आहेत ना, तर त्यांनी सांगितलं की भाम या डोंगरावरती न येता ती पुढला समोरचा तो डोंगर दिसतो ना, थोडा अंधुक अंधुक मित्रांनो, तर त्या डोंगरावरती म्हणजेच भंडारा डोंगरावरती ते जिजाऊ माता, जिजाऊ त्यांना संत तुकाराम महाराजांना भाकर घेऊन येत होते. बरोबर ना आजी? हा, तर मित्रांनो, ही गोष्ट थोडी चुकीची होती माझी, चुकीची म्हणजे चुकीची नव्हती ॲक्च्युली, परंतु थोडंसं काही गोष्टी माहीत नसल्यामुळे हे झालं होतं. परंतु ती आता क्लिअर झाली आहे. आणि आता दर्शन वगैरे करून आम्ही निघलोय घरी, सॉरी घरी नाही तर देहूला जायचं आम्हाला आता. तर आता देहूमध्ये भेटणार आपण डायरेक्ट मित्रांनो. तर भाम डोंगरावरून जात असताना मित्रांनो आपले होणारे पार्ट 2, आजचा पार्ट संध्याकाळ सोडला जाईल आणि उद्याचा पार्ट, आजचा जो दुसऱ्यानंतर दुसरा पार्ट नंबर आहे तो तो उद्या सोडला जाईल मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.